जरा माहिती जरा, काय चाललंय?
आजची दशमीची पंगत आहे.
हा.
आज दशमीच्या पंक्तीला मेनू आहे शेवभाजी, भात आणि बालुशाही.
हा. हा. बर.
आजच्या पंक्तीचे अन्नदाते पोपट पुंजा उगले व रवींद्र सूर्यभान सातपुते यांचा आज दशमीच्या दिवशी पंगत आहे.
हा. बर. बर.
पाटपिंपरी ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्यासाठी आज दशमीची पंगत आहे, त्यासाठी चालू आहे बनवायचं काम.
खूप खूप छान. तुम्ही बघू शकता, सुंदर असं या ठिकाणी काम चालू आहे. साधारण ही जी तयारी किती वाजता सुरू केली?
ही 5 वाजेपासून.
वा. आता ही जी दिंडी सोहळा आहे हा कधीपासून साधारण चालू झाला, थोडी माहिती.
हा. आज हे 13वं वर्ष आहे पाटपिंपरी ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याचं 13वे वर्ष आहे.
हा हा 13 वर्षापासून सातत्याने चालू आहे, न चुकता चालू आहे.
सातत्याने दरवर्षी न चुकता चालू आहे.
वा वा वा.
दरवर्षी वाढतच चाललाय सोहळा, कमी नाही.
हा ना. तुम्हाला काय वाटतंय, या सगळे करताय तुम्ही तर कसा आनंद येतो, काय नेमकं?
आनंदच आहे ना, खूप आनंद आहे. याच्यासारखा आनंद कुठंच नाही बा.
हो ना. आता आपण त्यांच्याशी बोलूया, ते जे अन्नदाते आजचे आजचे आपण त्यांच्याशी बोलूया.
अन्नदाते शरद उगले. बोल ना मग.
शरदराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जरा सांगा या दिंडीच्या बद्दल. आज तुम्ही अन्नदाते, आता हे जे अन्नदान करताय, या सगळ्या काही गोष्टी हे दिंडीमध्ये आपोआप घडत असतात. खरं तर आम्ही तुम्हाला विचारतोय, जरा थोडी सांगा माहिती.
आता आम्ही आता किती 10-12 वर्ष झाले दिंडी चालू होऊन, 13 वर्ष झाली.
13 वर्ष.
बर.
म्हणजे जशी दिंडी स्टार्ट झाली तेव्हापासून आम्ही हे अन्नदान करतो दरवर्षी, प्रत्येक वर्षी.
हा. वा वा वा. दरवर्षी तुम्ही ती पंगत?
हो, देतोच आम्ही.
वा वा वा.
म्हणजे कोणी एखाद्याच राहायची आपली, पण मग आता एक दिवस आधी घेऊन टाकला.
बर. कोणी ऍड झाला असेल तर मग तुम्ही हे घेतले.
ऍड झाले कोणी. हा, प्रत्येक जण इच्छुक राहतं, बरेच जण या कामाला, म्हणजे असं प्रत्येक जण इच्छुक राहत.
बर. हा.
ये यांची घ्या मुलाखत.
यज्ञ, एक प्रकारे यज्ञ कर्म आहे.
येत नाही.
ये पण हो, ये घ्या दिलीप. ये मी दिलीप.
आम्ही रात्रंदिवस बाईट द्यावं.
नाही ना, आज वेगळे, आज वेगळे.
शरद भाऊ बोला.
बोललो ना आम्ही
नाही, दोन शब्द बोला.
बोल, हो इकडे घ्या.
दोन काय चार शब्द बोललो आम्ही,
या.
हा?
बोललो आम्ही.
हो इकडे घ्या.
ते काय होतंय असं येतं त्याच्यात येतं. थांबा तुम्ही, त्यांची घेणार.